नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार 200 ची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार 200 ची तेजी. पण 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार 200 ची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे 200 ची तेजी. पण 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता 15 तारखेनंतर सोयाबीनच्या बाजार भावात येणार 200 ची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, मागणी आणि पुरवठ्याची स्थिती देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे आणि या सर्वांचा एकत्रित परिणाम हा 15 तारखेनंतर होऊन सोयाबीनच्या बाजारभावामध्ये आता 200 ची तेजी येणार, पण कशी ते या ठिकाणी बघा.
सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 4200 ते 4500च्या दरम्यान आहे आणि देशामध्ये होणारी दिवसाला सोयाबीनची आवक ही आता घटायला सुरू झाली आहे. जाणकारांच्या मते 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या विक्रीमध्ये प्रचंड घट होणार आहे. यामुळे आपल्याला मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होताना दिसणार आहे आणि यामुळे सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार आहे. सोबतच आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागच्या 3 ते 4 दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 5% तेजी आली आहे. बाजारभाव $11.50 प्रति बुशेल्सवरून $12 प्रति बुशेल्सच्या जवळपास पोहोचले आहेत आणि यामुळे देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात अचानक आपल्याला अनुकूल परिस्थिती काही प्रमाणात निर्माण होताना दिसत आहे. आणि या परिस्थितीमुळे जर 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 200ची तेजी आली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. या तेजीमध्ये भाव 4600 पार सुद्धा जाणार आणि तुम्ही जास्त अपेक्षा न करता 4600च्या भावावर 50% आणि त्यानंतर 100-200ची तेजी दिसली की तिथं 50% सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.